तीन उदाहरणं तुमच्या समोर आहे मित्रांनो. हे एक, हे दुसरं आणि हे तिसरं, हे तर तुमच्या ओळखीचंच आहे. एकक स्थानी 5 दोघांचा गुणाकार करायचा आहे. तुम्हाला ट्रिक माहिती आहे, पण त्या ट्रिकचा यूज करू नका आता. का? कारण त्या ट्रिकचा वापर करताना आपण फक्त एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग करण्यासाठीच तिचा उपयोग करतोय. त्या ट्रिकचा तसा नका उपयोग करू. कसा उपयोग करायचा? एकक स्थानचे अंक दोघांची मिळून बेरीज 10 होते का? होते. मग दोघांचा गुणाकार करा, 5 5 25, उरलेले अंक सारखेच आहे ना, मग तो अंक आणि त्याच्या पुढचा अंक 7 आणि 8, 8 7 56, झाला गुणाकार. आलं लक्षात? आता इकडे बघा, एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते का? 6 आणि 4 10 होते आणि उरलेले अंक सारखेच आहे का? आहे. 6 चौक 24, या दोघांचा गुणाकार होईल ना आता मग 6 चौक 24 आणि 8 आणि 9, 9 8 72, झालं उत्तर मित्रांनो. बघा 9 1 9, इथं पण तसंच बघा, 9 आणि 1 10 होतात ना, मग 9 1 9 या दोघांचा गुणाकार होईल, 9 1 9 होतील. पण लक्षात ठेवा मित्रांनो, एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार केल्यानंतर तुम्हाला जे उत्तर मिळतं ना ते 2 अंकी असलं पाहिजे. 2 डिजिटमध्येच त्याचं उत्तर लिहायचं. उत्तरामध्ये 9 1 9 होतात ना, 9च उत्तर नका लिहू, 2 डिजिटमध्ये लिहा. 2 डिजिटमध्ये लिहायचंय पण उत्तर बदललं नाही पाहिजे. मग 0 9 लिहा, झाले की 2 डिजिट. आता हे सारखेच आहे ना, मग 6 आणि 5 यांचा गुणा 6 5 30, झालं मित्रांनो उत्तर. हे 3 उदाहरणं घेतले बघा, हे 3 अंकी आहे. त्याच ट्रिकने मित्रांनो याचं उत्तर सोडू शकतो आपण, पण आपल्याला कधी कोणी शिकवलंच नाही. बघा शेवटचे जे 2 अंक आहे म्हणजे एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते का? होते. उरलेले अंक सारखे का? इथं 30 आहे आणि इथं 30 आहे, बघा सारखेच आहे ना, त्याच ट्रिकचा वापर करा. 6 चौक 24, एककाचा गुणाकार केला. आता इथं 30 आहे ना, 30 आणि 31 याचा गुणाकार करायचा आहे. तुम्हाला अवघड आहे का? अवघड नाही मित्रांनो. 30 गुणिले 31 कसं होणार आहे? 0 ठेवून घ्या, 31 त्रिक 3 1 3 आणि 3 त्रिक 9, 930 उत्तर आलं. काही वेळ लागणार नाही तुम्हाला हा गुणाकार करायला. झालं उत्तर मित्रांनो. प्रत्यक्ष तुम्ही चेक करून पहा. इथं तुम्ही एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग कसा करायचा त्या ट्रिकचा वापर करून तुम्ही हे गणित हा गुणाकार सोडवू शकता मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते ना आणि उरलेले अंक सारखे बघा, हे 25 आणि 25 या दोन संख्या सारख्याच आहे ना, एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते ना, मग 9 1 9, तुम्हाला सांगितलं 2 डिजिटमध्ये उत्तर लिहायचं. आता 25 गुणिले 26, 25 गुणिले 26 अवघड आहे का हो? अजिबात नाही मित्रांनो. 25 किती होतात? 150 होतात मित्रांनो. हातचे 15 आले, 25 दुने 50 आणि 10 60 65, 650 इथं लिहून टाका, 65,009 हे झालं ह्या गुणाकाराचं उत्तर.